एक बे बे दुनी चार आणि हा शून्य, पुन्हा दोनने जाईल, बेसक बारा, पुन्हा शून्य, पुन्हा दोनने बे त्रिक सहा, पुन्हा शून्य येईल या ठिकाणी. आता दोननेच जाईल, पंधरा येतील या ठिकाणी, पुन्हा तीनने देऊयात, तीन पाची पंधरा आणि पाच एक पाच. आता आपल्याला दोन किती वेळा आलेले आहेत? चार वेळा, त्यामुळे इथं लिहून घेऊयात आपण इथं दोनचा चौथा घात. त्याचबरोबर तीन एक वेळा आलेला आहे आणि पाच एक वेळा आलेला आहे. आता आपल्याला घात अधिक एक करायचा आहे, घात अधिक एक. इथे किती झाले? चार अधिक एक पाच, एक अधिक एक दोन, एक अधिक एक दोन. आता यांचा गुणाकार करा, पाच दुनी दहा, दहा दुनी वीस, तर किती असणार आहेत एकूण विभाजक? वीस असणार आहेत. तीनशे साठ या संख्येचे एकूण विभाजक किती? या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे.